Shree Swami Samarth. मित्रांनो, एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस गुरुवार गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी इथे ठेवा एक रुपयाचे नाणे. भगवान श्री हरिविष्णू यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला त्वरित मुक्ती मिळेल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि मित्रांनो, आनंदाने तुमचे घर भरून जाईल. बनाल तुम्ही करोडपती. कारण मित्रांनो, यावेळी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अनेक शुभ योगांची निर्मिती होत आहे, जे की अनेक वर्षांनी आला आहे. म्हणूनच मित्रांनो, या दिवसाचे महत्त्व खूपच मोठे आहे आणि या दिवशी तुम्हा सर्वांनी हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय नक्की करायला पाहिजे. तर मित्रांनो, हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा, कुठे करायचा आणि उपाय करताना कोणत्या गोष्टींचे लक्ष ठेवायचे, ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. पहा, हा दिवस इतका खास असतो, इतका महत्त्वपूर्ण असतो की पाहण्यात आले आहे की कधी कधी मोठ्या पूजापाठ अनुष्ठानांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस गुरुवार गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी एका छोट्या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. खूप लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांना या उपायाचा फल मिळालाच आहे. जर तुम्ही देखील हा उपाय एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस गुरुवार गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करायचा विचार करत असाल तर हा उपाय आधी चांगल्या प्रकारे समजून घ्या, ऐका, त्यानंतर करा. तुम्हाला या उपायाचा फल नक्कीच मिळेल आणि या उपायाने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख आणि समस्या असली तरी ते दूर होईल. तुम्हाला त्याचे कारणही कळत नाही की ही समस्या कोणत्या कारणामुळे चालू आहे. त्याचे कोणतेही कारण असू शकते, जसे की पितृदोष असू शकतो किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळ दोष असू शकतो. आणखी बरेच दोष असतात, काहीही असू शकते, परंतु तुम्हाला या उपायासाठी दोष शोधण्याची गरज नाही. एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय तुम्ही सर्वांनी करावा. मित्रांनो, आता समजून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. तर पहिली गोष्ट मित्रांनो, हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय कोणासाठी आहे? पहा, येथे थेट गोष्ट सांगायची आहे की हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय का केला जातो आहे. हे मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमच्या जीवनातील दुःख आणि समस्यांना दूर करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमचे कोणतेही मोठे काम आहे जे होत नाही आहे तर त्या कामासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामनेसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तो व्यक्ती करू शकतो ज्याला त्याच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना भगवान श्री हरी विष्णू यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आणि जर कोणतीही माता बहीण जी आपल्या घराच्या सुख आणि शांतीसाठी, घरात धन समृद्धी वाढवण्यासाठी उपाय करत आहे, तर घरातील मोठ्या माता बहीण यांनी हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय विशेष करून करावा, कारण माता बहिणी घराची लक्ष्मी असतात. आणि जेव्हा घरातील लक्ष्मी काही विशेष उपाय करते तेव्हा त्याचे फल खूप लवकर मिळते आणि खूप मोठे होऊन मिळते.
त्याचबरोबर हा उपाय कोणताही व्यक्ती करू शकतो, मोठा असो, लहान असो किंवा मूल असो. ज्याला हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय समजला आहे त्याने हा उपाय गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी नक्की करावा. त्याला या उपायाचे फल खूपच लवकर मिळेल. कारण एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस गुरुवार माता लक्ष्मीजी खूप सहजपणे प्रसन्न होतात. तर चला आता आपण समजून घेऊ की हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय कसा करायचा आहे आणि या उपायाची जी वेळ आहे ती काय आहे. पहा, एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस गुरुवारी हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय मुख्यतः संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळाच्या वेळी करायचा आहे. आता प्रदोष काळाचा वेळ खूप लोकांच्या मनात प्रश्न निर्माण करतो की हा वेळ कधी असतो, किती वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत असतो, जेणेकरून आपल्याला उपाय करण्यासाठी योग्य वेळेची माहिती मिळावी. तर आम्ही तुम्हाला सांगतो की प्रदोष काळाचा एक वेळ संध्याकाळचा असतो, संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत. या वेळेत तुम्ही उपाय केल्यास तुम्हाला त्या उपायाचे फल नक्कीच मिळेल. संध्याकाळी सहा ते सात दरम्यान तुम्ही हा एक रुपयाच्या नाण्याचा उपाय करू शकता. आता खूप लोक येथे हा प्रश्नही नक्की विचारतील की आम्ही तर नोकरीला जातो, आम्ही ड्युटीवर जातो आणि येण्यास उशीर होतो, तर त्या परिस्थितीत काय करावे? पहा, त्या लोकांना टेन्शन घेण्याची गरज नाही. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या प्रदोष काळात करत असाल आणि येण्यास उशीर होत असेल, जसे की सात वाजेपर्यंत तुम्ही पोहोचत नाही, तर तुम्ही सात किंवा रात्री आठ वाजेपर्यंतही उपाय करू शकता, तरीही चालेल. आणि जर त्यापेक्षा थोडा उशीर झाला तरीही तुम्ही उपाय करू शकता, कारण एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस गुरुवार हा दिवस वर्षभरात एकदाच येतो. म्हणून जेव्हा तुम्हाला संधी मिळेल हा उपाय नक्की करा. फक्त प्रयत्न करा की तो वेळेतच करावा, पण कोणत्याही कारणामुळे तो न करू शकत असाल तर थोडा उशीर होऊनही करू शकता. तुम्हाला उपायाचे फल नक्की मिळेल. जेव्हा गुरुवारचा दिवस असेल तेव्हा तुम्हाला फक्त एक रुपयाच्या नाण्याचा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या जीवनात धन वैभवाच्या समस्या दूर होतात. जर तुम्ही रुपये पैशासाठी खूप चिंतित असता, आर्थिक तंगी चालू असते, अनेक वेळा खूप प्रयत्न करता, मेहनत करता, पण तुम्हाला धन मिळत नाही. तुम्ही मेहनत करूनही यशस्वी होत नाही, व्यापारात अपयशी ठरता, नोकरी मिळविण्याच्या प्रयत्नात अपयशी ठरता. कोणत्याही कार्यात जर तुम्ही अपयशी होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर तुम्ही हा छोटा उपाय या गुरुवारी नक्कीच करायला हवा. चला जाणून घेऊया या विशेष उपायाबद्दल. पण त्याआधी एक प्रार्थना, जर तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी नक्की लिहा, ज्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील आणि तुम्हाला कधीही धनाशी संबंधित कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवणार नाही. चला जाणून घेऊया पहिल्या आणि खास उपायाबद्दल.
या उपायासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक रुपयाच्या नाण्याची आवश्यकता असेल. हे एक रुपयाचे नाणे एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस गुरुवार गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी ठरलेल्या जागेवर ठेवावे. एक महिन्यातच तुम्ही करोडपती व्हाल. होय मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास आहे, विशेषतः त्यांच्यासाठी जे त्यांच्या जीवनात धनाच्या समस्यांमुळे खूप त्रस्त आहेत. ज्या लोकांकडे पैशांची कायमची कमतरता असते, मेहनत करूनही यश मिळत नाही आणि केलेल्या मेहनतीचे फळ मिळत नाही, म्हणजेच सतत कर्जाच्या समस्या वाढत आहेत, पैशाची अडचण कायम आहे, पैसा घरात येतच नाही किंवा फिजूल खर्च खूप होत आहे, तर हा उपाय करून तुम्हीही तुमच्या जीवनातील गरिबी कायमची दूर करू शकता. निर्धनता तुमच्या घरात परत येणार नाही आणि माता लक्ष्मीची कृपा नेहमी तुमच्यावर राहील. एक रुपयाच्या नाण्याचा हा उपाय केवळ तुमच्या जीवनात धन आणणार नाही, तर धनाला खूप वेगाने वाढवण्याचे कार्य करेल. आणि हा उपाय इतका सोपा आहे की तो कोणीही करू शकतो. महिला, पुरुष, अगदी मुलं सुद्धा हा उपाय करू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी हा इतका सोपा उपाय घेऊन आलो आहोत की त्यासाठी वेगळं काही करण्याची गरज नाही. तर पहा, एक रुपयाच्या नाण्याचा उपाय कसा करायचा हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. हा उपाय व्यवस्थित समजून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून उपाय चांगल्या प्रकारे समजेल. याशिवाय काही असे उपाय सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितले जातील ज्यामुळे तुमच्या मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या शत्रूंपासून सुटका मिळेल. जर तुमचे शत्रू असतील किंवा तुम्ही नजर दोषामुळे खूप त्रस्त असाल तर नजर दोषासाठीही उपाय या व्हिडिओमध्ये सांगितले जातील. तर आता पहिल्या उपायाबद्दल बोलूया, जो एक रुपयाच्या नाण्याचा आहे आणि हा उपाय रोगमुक्तीसाठी आहे. जर तुमच्या घरात कोणी व्यक्ती आजारी असेल, त्याचे आरोग्य ठीक होत नसेल, औषधं उपयोगी येत नसतील आणि धनाची नासाडी होत असेल तर तुम्ही हा उपाय करायला हवा. पहा, तुम्हाला करायचे काय आहे. एक रुपयाचे नाणे घ्या आणि एका वाटीत सेंधव मीठ ठेवावे. आता सेंधव मीठ आणि नाणे या दोन्ही गोष्टी त्या रोगी व्यक्तीच्या उशाशी ठेवाव्या. ज्या ठिकाणी तो व्यक्ती झोपतो किंवा जिथे तो आराम करतो तिथे उशाशी हे ठेवून द्यावे. त्यानंतर त्याला तसंच राहू द्यावे. यामुळे काय होईल तर लवकरच त्याच्या आरोग्यात सुधारणा होऊ लागेल आणि आजार तुमच्या घरातून दूर होऊ लागतील. हा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. ज्या लोकांना सतत आजारांचा त्रास होत असेल किंवा ज्यांच्या घरात धनाची नासाडी होत असेल त्यांच्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. आता दुसऱ्या उपायाबद्दल बोलूया. हा उपाय देखील एक रुपयाच्या नाण्याचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या पर्समध्ये कधीही धनाची कमतरता होणार नाही. तुमचा पर्स नेहमी पैशांनी भरलेला राहील. कधीही असा दिवस येणार नाही जेव्हा तुमच्या पर्समध्ये फक्त काहीच पैसे राहतील. अनेकदा असे घडते की सकाळी पर्स पैशांनी भरलेला असतो, पण संध्याकाळी तो पूर्णपणे रिकामा होतो. किंवा लोक म्हणतात की पैसा पर्समध्ये ठेवला तरी तो गायब होतो. म्हणजे खर्च इतका जास्त होतो की पैसा टिकतच नाही. यासाठी तुम्हाला एक रुपयाचे नाणे घ्यायचे आहे आणि ते चांगले स्वच्छ करायचे आहे.
सोबतच तुम्हाला पिवळ्या रंगाची एक छोटीशी कवडी घ्यायची आहे. हे नाणे आणि कवडी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे, ती नेहमी तुमच्याजवळ ठेवा. त्यानंतर पहा तुमच्याकडे पैसा कसा येतो, कसा टिकतो आणि कसा तुमचा पर्स धनाने भरतो. हा एक खूपच प्रभावी उपाय आहे. ज्या लोकांना असे वाटते की पैसा येत नाही, टिकत नाही किंवा त्यांच्याच नशिबात गरिबी आहे, त्यांनी हा उपाय नक्कीच करावा. एक रुपयाच्या नाण्याचा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. आता नजर दोष आणि शत्रूंवर मात करण्याच्या उपायाबद्दल बोलूया. पहा, जर एखाद्या व्यक्तीला नजर लागली असेल किंवा त्याच्या पैशाला नजर लागली असेल तर चांगले घरसुद्धा उद्ध्वस्त होऊ शकते. तसेच जर तुमच्या घरात एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, मग तो गुप्त शत्रूच का असेना, तर त्यांच्यापासून बचाव करणे खूप गरजेचे आहे. कारण असे लोक तुमच्या जीवनात अडथळे निर्माण करण्याचा, तुम्हाला धनप्राप्ती होऊ न देण्याचा आणि तुमचं जीवन मागे ढकलण्याचा प्रयत्न करत असतात. तर शत्रूंवर मात करण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये एक प्रभावी उपाय सांगितला जाईल. हा उपाय नक्कीच करा, यामुळे तुमचा नजरदोष देखील दूर होईल आणि शत्रूंपासून सुटका होईल. तुम्हाला काय करायचे आहे तर चार फुलांची लवंग घ्यायची आहे आणि ती कापरासोबत तुमच्या घरातील कोणत्याही ठिकाणी जाळायची आहे. हा उपाय तुम्ही कोणत्या दिवशी करायचा? हा उपाय तुम्ही गुरुवारी करू शकता. जर मंगळवारी केला तर तो अधिक शुभ मानला जातो. अर्थात हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, पण गुरुवार आणि मंगळवार हे दिवस खूपच उत्तम मानले गेले आहेत. हा उपाय करताना तुम्हाला संकटमोचन हनुमानजींचे ध्यान करायचे आहे आणि त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे, माझे जे काही शत्रू आहेत त्यांच्यापासून मला मुक्त करा. यानंतर चार लवंग आणि एक कापूर जाळायचा आहे. जेव्हा लवंग आणि कापूर पूर्ण जळून जातील तेव्हा त्याची राख घराबाहेर एखाद्या झाडाजवळ टाकायची आहे. पहा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरातील नजर दोष असो, एखाद्या शत्रूने काही केले असो, नकारात्मक ऊर्जा असो किंवा कोणतीही वाईट शक्ती असो, या सगळ्या गोष्टी दूर होतील. नजर दोष, वास्तुदोष आणि घरातील इतर नकारात्मक शक्ती नष्ट होतील. जर तुमच्या पैशाला नजर लागली असेल तर ती सुद्धा दूर होईल. लवंग आणि कापराचा हा उपाय खूप प्रभावी आहे, कारण लवंग विशेषतः शत्रूंपासून मुक्तता मिळवण्यासाठी आणि दोष दूर करण्यासाठी उपयोगी मानली जाते. ज्या लोकांना सतत शत्रूंचा त्रास होत असेल किंवा ज्यांना वारंवार नजर दोषाचा सामना करावा लागतो त्यांनी हा उपाय नक्कीच करावा. आता आपण जाणून घेऊया की एक रुपयाच्या नाण्याने कोणता उपाय करायचा आहे आणि कसा हा उपाय तुम्हाला धनवान, करोडपती बनवू शकतो, तसेच धनाशी संबंधित समस्या कायमच्या दूर करू शकतो. तुम्हाला एक रुपयाच्या नाण्याची गरज आहे. यासोबत अक्षत, चुरलेले नसलेले तांदूळ थोडेसे घ्यायचे आहेत. किती तांदूळ? एकशे आठ दाणे घ्यायचे आहेत. आता एक रुपयाचे नाणे घ्या आणि त्याला साबण किंवा डिटर्जंटने चांगले स्वच्छ करा. स्वच्छ केल्यानंतर नाणे या तांदूळाच्या मध्ये ठेवा. त्यानंतर ते नाणे आणि तांदूळ तुमच्या घरातील मंदिरात माता लक्ष्मीसमोर ठेवायचे आहे. मंदिरात माता लक्ष्मीसमोर देशी तुपाचा एक दिवा लांब वात असलेला लावा.
यासोबत महालक्ष्मी मंत्र अकरा वेळा म्हणा. महालक्ष्मी मंत्र ओम महालक्ष्मी नमः. यानंतर श्री हरी विष्णूंचा मंत्र देखील अकरा वेळा म्हणा. श्री हरी विष्णू मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय. त्यानंतर माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांच्याकडे प्रार्थना करा, माझ्या घरात या आणि नेहमी माझ्या घरातच निवास करा, आपली कृपा माझ्यावर कायम ठेवा. इतके केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते तांदूळ आणि एक रुपयाचे नाणे उचलून घ्या. आता ते लाल रंगाच्या कपड्यात बांधून एक छोटीशी पिशवी पोटली तयार करा. ही पोटली तुमच्या धन ठेवण्याच्या जागी ठेवायची आहे. धन ठेवण्याच्या जागा दोन प्रकारच्या असू शकतात. एक, जिथे तुम्ही पैशांचा व्यवहार करत नाही, जसे की लॉकर. दोन, जिथे तुम्ही रोजच्या व्यवहारांसाठी पैसा ठेवता, जसे की पर्स किंवा कपाट. तुम्ही ही पोटली यापैकी कोणत्याही जागी ठेवू शकता आणि ती तिथेच ठेवा. इतका उपाय करून बघा आणि मग पहा तुमच्या जीवनात पैसा कसा येतो, कसा टिकतो आणि धनाची वर्षा कशी तुमच्या घरात होते. याशिवाय जर तुमची काही मनोकामना असेल तर तुम्ही माता लक्ष्मीला एकवीस दिवसांपर्यंत रोज एक लाल फूल अर्पण करा. फूल अर्पण करताना तुमची मनोकामना माता लक्ष्मीला सांगा. या उपायाने तुमची मोठ्यातील मोठी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. हा उपाय खूपच प्रभावी आणि खास आहे, तुम्ही तो नक्की करून बघा. तर पहिला उपाय झाला. आता दुसऱ्या उपायाबद्दल बोलूया. बघा, दुसरा उपाय त्यांच्यासाठी आहे ज्यांच्या हातात पैसा टिकत नाही, जे म्हणतात की धनाची बर्बादी होत आहे, पैसे मिळवण्यासाठी खूपच त्रास होत आहे, फिजूल खर्च खूप होत आहे. तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही हा दुसरा उपाय हळदीने करा. यामुळे फिजूल खर्च पूर्णपणे थांबेल, घरात पैसा येईल, राहील, टिकेल आणि धन संपदा तुमच्या घरात कमी होणार नाही. दिवसागणिक तुमच्या घरात पैसा आणि धन संपदा वाढतच जाईल. आता बघा, आपण आधीच सांगितले आहे की हळद पैसा ओढण्याचे आणि धन वाढवण्याचे कार्य करते, कारण हळद खूपच शुभ असते. हळद श्री हरिविष्णूंशी संबंधित आहे म्हणून ती धन वाढवतेच. तुम्ही पाहिले असेल की श्री हरिविष्णूच्या पूजनात हळद घेतलीच जाते. हळदीशिवाय कुठे ना कुठे त्यांचे पूजन अपूर्ण राहते. आता तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यात थोडेसे पाणी टाकून त्याचा थोडा पातळ पेस्ट करायचा आहे, जास्त घट नाही, थोडा पातळच करायचा आहे. आता या हळदीच्या पाण्याचा शिडकावा तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरात करायचा आहे. जितकेही रूम्स, अंगण, ओटा आहे, सगळीकडे हळदीच्या पाण्याचा शिडकावा करायचा आहे. शिडकावा करताना मनात असा विचार करायचा आहे की आता माझ्या घरात सर्व बाजूंनी पैसा येईल, धनाची वर्षा होईल, कारण आता श्री हरी विष्णू माझ्यावर प्रसन्न आहेत, असे तुम्हाला विचार करायचे आहे. बघा, जेव्हा तुम्ही हळदीचा हा उपाय कराल, श्री हरी विष्णूचे ध्यान कराल आणि हळदीच्या पाण्याचा शिडकावा कराल, तर तुमच्या घरात कोणताही दोष किंवा नजर दोष तात्काळ दूर होईल. पैसा जो कोणत्या तरी दोष किंवा नकारात्मक ऊर्जेमुळे येत नव्हता, आता येऊ लागेल. जसेच हा उपाय तुम्ही कराल, पाहाल की पैशाची कमतरता कधीच भासणार नाही.
पैसा सतत तुमच्या घरात येईल, धनाची वर्षा होईल, श्री हरी विष्णूची कृपा बरसेल आणि महालक्ष्मीची कृपाही बरसेल. हा हळदीचा उपायही अत्यंत उत्तम आहे, तो नक्की करायला हवा. आता बघूया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. हळदीचा हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, सकाळ, संध्याकाळ, दुपार, कधीही हा उपाय केला जाऊ शकतो. तर दोन उपायांबद्दल बोलून झाले. आता तिसऱ्या उपायाबद्दल बोलूया जो हळदीशीच संबंधित आहे. बघा, तिसरा उपाय तुम्हाला सांगणार आहोत, हा तुमच्या भाग्याला संपूर्ण साथ देईल. भाग्य मजबूत होईल, तुमच्या कुंडलीत बृहस्पती अत्यंत उत्तम होईल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जीवनात सर्व काही मिळेल, धन, यश, वैभव, सुख, समृद्धी सर्व काही तुमच्या जीवनात आपोआप येऊ लागेल. तुम्हाला कधीच विश्वास बसणार नाही की कसा तुमच्या जीवनात हा चमत्कार होत आहे. तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला इथे गाठ असलेली हळद घ्यायची आहे. गाठ असलेली हळद कुठे मिळेल? सामान्यतः ती तुम्हाला अनेक दुकानांमध्ये मिळेल, जिथे राशन वगैरे सामान मिळतं, नाहीतर पूजापाठाचं सामान जिथे मिळतं तिथे तर मिळेलच. तर पिवळी हळदीची गाठ घ्या आणि तिची माळ बनवा. आता रेडीमेड माळाही मिळते हळदीची, तुम्ही रेडीमेड सुद्धा घेऊ शकता. गुरुवारच्या दिवशी हळदीची माळ तुमच्या घराच्या मंदिरात श्री हरी विष्णूंच्या जवळ ठेवावी किंवा टांगावी. फक्त गुरुवारच्या दिवशी हा उपाय करा, सकाळी किंवा संध्याकाळी. जसेच माळेचा हा उपाय कराल, पैसा इतक्या वेगाने वाढेल की तुम्ही कल्पना देखील करू शकणार नाही. जसे उपाय करता, हळदीची माळ गुरुवारच्या दिवशी तुमच्या घराच्या मंदिरात टांगता, असे समजा की सर्व प्रकारचे सुख तुम्हाला मिळतं. आता हळदीची माळ टांगायची कशी? तुम्ही ती कपड्यात बांधून टांगू शकता किंवा तशीच टांगू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये हळदीचे असे उपाय तुम्हाला सांगितले गेले आहेत. हे योग्य पद्धतीने आणि पूर्ण श्रद्धेने करा, जसे आम्ही सांगितले आहे. तुमच्या भाग्याला चमकण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. हा खूपच उत्तम उपाय आहे. श्री हरी विष्णू आणि महालक्ष्मीवर पूर्ण विश्वास ठेवा आणि हा उपाय करा, चमत्कार नक्कीच होईल. श्री हरी विष्णू तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण करतील, तुमची मनोकामना कितीही मोठी असो. त्याचबरोबर श्री हरी विष्णू आणि महालक्ष्मीला प्रार्थना करते की तुमची जे काही इच्छा आहे ते लवकर पूर्ण करावी आणि तुम्हाला ते सर्व काही मिळावे जे तुमच्या जीवनात आवश्यक आहे. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला आजचा उपाय आणि माहिती आवडली असेल आणि समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू किंवा ओम नमो नारायणाय नक्की टाईप करा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.